मित्रांनो, आज बैलगाडा क्षेत्रासाठी काळा दिवस आहे असेच म्हणता येईल, कारण ज्या माणसाने गोरगरीब गाड्या मालकावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा देणे असू द्या किंवा स्पष्ट बोलणे ही भूमिका घेतली होती, अशा आपल्या सर्वांचे लाडके रणजित निंबाळकर सर यांचे आज रात्री 2 वाजता निधन झाले आहे. तर मित्रांनो, अतिशय वाईट घटना घडली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचे लाडके रणजित निंबाळकर सरांना खूप कमी वेळेमध्ये खूप मोठी प्रसिद्धी भेटली होती आणि तीच प्रसिद्धी काही जणांना खूपच होती. तर मित्रांनो, नक्कीच आज बैलगाडा क्षेत्रासाठी खूप मोठा काळा दिवस आहे असेच म्हणता येईल, कारण एका मुक्या जनावरासाठी एका सर्वसामान्य माणसाचा जीव घेतला गेला आहे. तर मित्रांनो, नक्कीच सरांना न्याय मिळाला पाहिजे. जे कोणी सरांचे मारेकरी आहेत त्यांना अटक झालीच पाहिजे, कारण आज एका सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा जीव घेतला गेला आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या सरांच्या आत्मशांती लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.